नमस्कार, मी अभिनेत्री सोनम म्हसवेकर. म्हणजे आता जो देवमाणूस मधला अध्याय ही मालिका तुमच्यासमोर येते, त्यातली लाली देवमाणसाची बायको म्हणून काम करणार आहे मी.
काय सांगणार तुमच्या या नवीन मालिकेबद्दल आणि आपल्या लाली कॅरेक्टरबद्दल काय तुमची उत्सुकता आहे?
मी या मालिकेबद्दल प्रचंड उत्सुक आहे. जसं अख्खा महाराष्ट्र आहे, प्रोमोजला चांगले व्ह्यूज आहेत, लोकांच्या फार कमेंट्स आहेत, पर्सनली पण लोक मेसेज करतायत की आम्ही इतर मालिका बघत नाही ज्या सेम पठडीतल्या आहेत, पण देवमाणूस आम्ही बघतो, तर आम्ही फार उत्सुक आहोत. त्यामुळे आमची जबाबदारी वाढली आहे. पण येस, फार गंमत आहे. आम्ही काम करतोय तर आम्हाला एक एक गोष्ट कळते, आतमधली कॅरेक्टर्स कळतायत आणि फार गंमत आहे यात. आणि मी लालीची भूमिका करते, जी गोपाळची म्हणजेच देवमाणसाची बायको आहे. तर फार आत्ता ती फार शांत आहे, शालीन आहे, समंजस आहे आणि तिचं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि तिला ते प्रेम हवंय सुद्धा त्याच्याकडून. पण let see, कारण त्याचं टार्गेट किंवा एम काहीतरी वेगळंच आहे, त्यामुळे त्यांचं छान जुळतंय, पटतंय की नाही पटत आहे आणि मग तिचा काय ग्राफ आहे तो आपल्याला कळेल.
तुमची भूमिका, या भूमिकेबद्दल तुमची निवड कशी झाली? कारण की तुमच्यासमोर एक निगेटिव्ह ऍक्टर येणार आहे आणि तुम्ही एक पॉझिटिव्ह ऍक्टरला तुम्ही एक जाणार आहे, तर त्या संबंधात तुम्ही कसं काय करणार?
निवड म्हणजे मला ऑडिशनसाठी विचारण्यात आलं. मी मुंबईला होते, घरी होते. मला स्क्रिप्ट पाठवण्यात आली आणि मी ती दोन माझ्या पद्धतीने, दोन वेगवेगळ्या पद्धतीने मूडमध्ये ती पाठवली आणि मग त्यांचा फोन आला काही दिवसांनी की साताराला येऊन लुक टेस्ट आणि प्लस ऑडिशन करायचे आहे. सो मग मी साताऱ्याला आले, लुक टेस्ट म्हणजे वेगवेगळ्या कॉस्ट्युम्समध्ये लुक टेस्ट पण झाला आणि प्लस दोन वेळा वेगवेगळ्या कॉस्ट्युममध्ये ऑडिशन्स पण झाल्या. सो अशी निवड झाली माझी.
सध्या तर सिरियल तर चालू तर झाली नाही, पण तुमचे काही एपिसोड झाले असेल, पण याच्यामध्ये ह्या दिवसामध्ये तुमचं ऑन सेट कसे तुमचं म्हणजे बॉन्डिंग होतं आपले किरण सरांबरोबर?
आत्ता आत्ता माझं शूट सुरू झालंय, पण फार कमाल बॉन्ड क्रिएट झालाय. म्हणजे असं कुठेही तो मला भासवत नाही की मी 2 सीझन केलेले आहेत. फार फ्रेंडली आहे सगळं वातावरण, त्यामुळे मी कम्फर्टेबल आहे काम करण्यात आणि त्याच्यासोबतचे सीन करण्यात पण, कारण डाऊन टू अर्थ आहे, त्यामुळे मजा येते काम करायला कुठे. आणि काही वाटलं तर मी त्याला स्वतःहून विचारते की असं काही वाटतंय का तुला, असं बरोबर आहे का? तर येस, फ्रेंडली आहे, त्यामुळे मजा येते काम करायला.
एकंदरीत मालिका बघायला गेलो तर गावची भाषा वापरली गेली आहे, तर गावची भाषा तुम्हाला कशी ट्रेन करता आली? काय तुम्हाला एका प्रशिक्षण केलं आहे काय?
माझं मूळ कोल्हापूर आहे, पण म्हणजे असं मी राहत नाही कोल्हापूरला, मी मुंबईलाच लहानाची मोठी झाले. पण एक जाऊन येऊन मे महिन्याच्या सुट्टीत गेलेले आहे, त्यामुळे थोडंफार म्हणजे कोल्हापुरी तरी येतं, पण इकडच्या पट्ट्यातली भाषा पकडणं जरा सोपं झालंय आणि इथे आसपासची लोक जे बोलतात ते सतत ऑब्झर्व करणं, ऐकणं, त्यामुळे ते जरा जमतंय.
कसं तुम्हाला वाटतं आणि प्रेक्षकाला तुम्ही काय आव्हान करणार या सिरियल बद्दल? कारण की ही सिरियल तिसऱ्या भागामध्ये येते, म्हणजे मध्यंतर भागामध्ये येते, काय सांगणार?
पहिला आणि दुसरा भाग याच्यामध्ये काय घडलंय, देवमाणूस कुठे असतो, त्याच्यासोबत काय घडतं, म्हणजे मधला अध्याय. त्यामुळे पहिल्या सीझनमधले कुठलेही ॲक्टर्स तसे नाही आहेत, इथे सगळेच नवीन लोक आहेत आणि त्याची फॅमिली दाखवली आहे. तर फार मजा आहे. छान छान कॅरेक्टर्स आहेत, कॉमेडी आहे, पण थ्रिलसुद्धा आहे आणि इंटरेस्टिंग कथानक आहे. त्यामुळे तुम्हाला ती मालिका आवडतेच. दोन्ही सीझन तुम्ही त्यावर खूप प्रेम केलं आहे, तर हा मधला अध्याय जो आहे तो फार कमाल असणार आहे, याची गॅरंटी आम्ही देतो. सो बघत राहा आणि ह्याही सीझनवर, ह्याही मालिकेवर खूप जास्त प्रेम करा, एवढंच सांगेन.
धन्यवाद.